shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 एप्रिल, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत कामदा एकादशी. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील पहिलीच एकादशी मानली जाते. महिन्यातून 2 एकादशी येतात आणि वर्षातून 24 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कामदा एकादशी ही इच्छापूर्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण व्रत करून काही सेवा आणि उपाय केला तर निश्चित आपली इच्छापूर्ती होते असं म्हटलं जातं. तसेच हे व्रत केल्याने विवाहिक जीवनात सुख, शांती, समृद्धी ही येत असते. तसेच जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतात आणि सुख, शांती, समृद्धी, वैभव प्राप्त होते. म्हणून या एकादशीचं व्रत हे केलं जातं. प्रत्येक एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. म्हणून या दिवशी व्रतासोबतच काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, संपत्ती ही येऊ लागेल आणि यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उपाय तुम्ही उद्या सकाळपासून दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय इच्छापूर्तीसाठी आपल्याला करायचा आहे. घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या सतत अडचणी येत असेल, हातातून जास्त पैसा खर्च होत असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही योग्य मोबदला आपल्याला मिळत नसेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, कधी कधी असं होतं की आपल्या घरामध्ये पैसा हा येतो, परंतु आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून पैसा हा निघून जातो. लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु लक्ष्मी ही घराबाहेर जाण्याचे मार्ग खूप जास्त असतात. यामुळे माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहिली तर आपल्या घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी या येणार नाही. म्हणून तुम्हाला उद्या सकाळीच आपल्या घरामध्ये एक तुळशीचं पान हे घेऊन यायचं आहे. आता एकादशी तिथीला बघा तुळशीचं पान हे तोडलं जात नाही, म्हणून तुम्हाला आजच तुळशीपत्र तोडून ठेवायचं आहे किंवा तुळशीपाशी जर काही पानं खाली पडलेली असेल तर ते पान देखील तुम्ही घेऊ शकतात.
फक्त हे पान अखंड असायला हवं, कुठेही तुटलेलं फुटलेलं असं पान तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे. हे पान तुम्हाला स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलने धुवून काढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला याचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला देवघरामध्ये दिवा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे. ही काडी तुम्हाला तुळशीचे घेता आले तर आवर्जून घ्या. यानंतर तुम्हाला या काडीने त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकवरती मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला त्यावरती 1 रुपयाचा एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीपत्र ठेवायचं आहे. यानंतर या तुळशीपत्राला तुम्हाला हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर ती प्लेट उचलून तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, तुमच्या कुळदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि 1 वेळा विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला मनोमन तुमची इच्छा व्यक्त करत ती प्लेट माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवून द्यायची आहे किंवा भगवान श्रीहरी विष्णूची मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ती प्लेट ठेवू शकता. संपूर्ण दिवस ती प्लेट तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवार आहे तर तुम्हाला सकाळी उठायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे, छोटंसं लाल कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ते तुळशीचं पान, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि त्या तांदूळामधले 21 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याची तुम्हाला गाठ मारायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही पोटली तुळशीच्या एका फांदीला बांधून द्यायची आहे. बांधून दिल्यानंतर तुम्हाला दररोज तुळशीला जल अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ती होईल त्या दिवशी तुम्हाला ते पान वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि ते 1 रुपयाचं नाणं तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि लक्ष्मी समान तुळशीला मानलं जातं. एकादशी तिथीला तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून जर तुम्ही हा उपाय केला तर नक्की 100% तुमची इच्छा ही पूर्ण होईल. तुळशीच्या पानांना इतकं महत्त्व दिलं जातं की या पानाशिवाय भगवंत नैवेद्य देखील ग्रहण करत नाही आणि म्हणून कोणत्याही नैवेद्यावरती तुळशीपत्रही ठेवूनच भगवंताला नैवेद्य अर्पण केला जातो. इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं.
सत्यनारायण पूजा असो किंवा भगवान विष्णू संबंधित कोणत्याही पूजेच्या वेळी तुळस ही अवश्य वापरलीच जाते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. नित्यनेमाने घरामध्ये तुळशीची पूजा केल्याने त्यांच्यावर सदैव लक्ष्मीची कृपा असते असं म्हटलं जातं. त्या कुटुंबामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तुळशी वृंदावनमुळे आजूबाजूचे वातावरण हे पवित्र राहते आणि तिथली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. ज्या घरामध्ये तुळस लावलेली असते, जिथे तुळशीचा वास असतो, त्या कुटुंबात सदस्य कधीही आजारी पडत नाही. आरोग्याला उत्तम धन आणि निरोगी काया समृद्धीचे लक्षण मानले गेले आहेत आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.